छत्रपती शिवाजी महाराज यांचा दैदिप्यमान इतिहास आणि संस्कृती सातासमुद्रापार पोहोचवण्याचं ध्येय उराशी बाळगून रक्षक प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुशीलदादा मोझर यांच्या कल्पनेतून साकारलेली भव्य Shivsrushti दोन हजार सव्वीस चौदा फेब्रुवारी रोजी दुबईत अत्यंत उत्साहात संपन्न झाली. रक्षक प्रतिष्ठान आणि प्रथा यांच्या संयुक्त विद्यमानानं आयोजित या सोहळ्यानं दुबईतल्या भारतीय समुदायाला थेट शिवकाळाचा अनुभव करून दिला. सुशीलदादा मोझर यांच्या सूक्ष्म नियोजनामुळं आणि दूरदृष्टीमुळे या उपक्रमाला अभूतपूर्व यश मिळालं असून तब्बल दोन हजाराहून अधिक शिवप्रेमींनी या सोहळ्याला हजेरी लावून सुशीलदादांच्या या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या सोहळ्याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे सुशीलदादा मोझर यांच्या मार्गदर्शनाखाली भारताबाहेर प्रथमच सर्वाधिक मर्दानी खेळ सहभागींचे थेट सादरीकरण करण्यात आले, ज्यानं एका नव्या ऐतिहासिक जागतिक विक्रमाची नोंद केली आहे. या उपक्रमाला खासदार श्रीमंत छत्रपती Udayanraje Bhosale यांचे विशेष पाठबळ लाभले. त्यांनी स्वाक्षरी केलेली विशेष प्रशस्तीपत्र देऊन सर्व खेळाडूंचा गौरव करण्यात आला. सुशीलदादांच्या या पुढाकारामुळे परदेशातल्या तरुण पिढीला शिवकालीन युद्धकलेची प्रत्यक्ष ओळख झाली असून त्यांच्या या कार्याचे सर्वच स्तरातून कौतुक होते. कार्यक्रमाचे संकल्पना दिग्दर्शक सागर पाटील यांनी यावेळी बोलताना सांगितलं की सुशीलदादा मोझर यांचा उद्देश केवळ उत्सव साजरा करणं हा नसून महाराजांचा इतिहास एका अभ्यासपूर्ण कार्यशाळेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणे हा आहे. सुशीलदादांच्या सूचनेनुसार संशोधनावर आधारित माहिती, गडसंवर्धन, किल्ले बांधणीचे प्रात्यक्षिक आणि वास्तवदर्शी पावनखिंड अनुभव ही संकल्पना उपस्थितांच्या विशेष पसंतीस उतरली. इतिहास अभ्यासक शैलेश वरखडे यांचे अभ्यासपूर्ण व्याख्यान आणि त्रिविक्रम लोककला पथकाचे सादरीकरण सुशीलदादांच्या नियोजनाचा एक अविभाज्य भाग होते. विशेषतः मुलांसाठी इतिहा इतिहास शिकवणारे नाविन्यपूर्ण खेळ आयोजित करून सुशीलदादांनी नव्या पिढीमध्ये राष्ट्रप्रेमाची आणि संस्कृतीची बीजे रोवली. परदेशात राहूनही आपल्या राजांचा आणि गौरवशाली संस्कृतीचा वारसा इतक्या प्रगल्भपणे जपणाऱ्या सुशीलदादा मोझर यांच्या यशस्वी आयोजनामुळे दुबईतील भारतीय समाजात आनंदाचं आणि अभिमानाचं वातावरण निर्माण झालंय.